मनपा शाळा क्रमांक दोनशे दोन बी आपलं सहर्ष स्वागत करत आहे आता शाळा बंद आहेत परंतु शिक्षण आपलं सुरूच आहे मुलांच्या अभिव्यक्तीसाठी इयत्ता पहिलीच्या वर्गासाठी एक उपक्रम घेत आहोत उपक्रमाचं नाव आहे मला काही सांगायचंय मला काही सांगायचंय या उपक्रमासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे ते आमच्या पालक वर्गाचं

money કનો પપ્પા ટેલી નાઈટ નો પપ્પા ઓપના મૌસા હા્ર ટ્વિન્કલ ટ્વિન્કલ લેડી સ્ટાઈ હાઉ આઈ વન્ડર વોટ યુ આર્ પાવડર બોલ સો હાઈ લાઈક અ ડાયમન્ડ 31, ا <laughs> घरी आला काकी घरी आली मामा घरी आली आला मामी घरी आली काका घर बघ मामा घर बघ काका बाबा रोटे बाबा खात तर काय पाच लिटर दूध असं मी दहा किलो पुरी लोटे बाबा रोटे बाबा काय करतात काम काम शब्द आहे मला खाम नमस्ते when